नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट असा आहे की PM किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आपल्या अकाउंटमध्ये येतो त्या हप्त्यासाठी आपण कधी ना कधी या वेबसाईटवर जातो, जी की PM किसान सन्मान निधी यांची वेबसाईट आहे. कधीतरी eKYC, कधीतरी फार्मर रजिस्ट्रेशन, कधीतरी फार्मर लिस्ट किंवा त्यांचे काही डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी आपण त्या वेबसाईटवर भेट देत असतो. पण ह्या वेबसाईटमध्ये काहीतरी आता चेंजेस करण्यात आले. मागच्या 8 दिवसापासून ही वेबसाईट बंद होती आणि त्याच्यात चेंजेस करण्यात येत आहे. जरी तुम्ही आता या वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला त्याच्यात खूप काही चेंजेस एवढे नाही दिसणार, बट काही चेंजेस झालेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला तर असं वाटेल की ही वेबसाईट ॲज it is आहे, बट नाही, याच्यामध्ये अपडेट करणं चालू आहे. जर तुम्ही या गोष्टींवर क्लिक कराल तर ते क्लिक होणार नाही. याच्यामध्ये फक्त आपल्याला एक गोष्ट त्यांनी आत्ता रिसेंटली अपडेट केली आहे की जी म्हणजे eKYC. आधी eKYC करता येत नव्हतं, आधी eKYCसाठी आपल्याला वेगळी प्रोसेस होती, बट आता eKYCसाठी आता आपल्याला एक OTP generate होईल, जो की आपला रजिस्टर मोबाईल नंबरसाठी तो जो आपण दिलेला आहे त्याच्यावर एक रजिस्टर मोबाईल नंबर येईल. आता जर तुम्ही या eKYCवर क्लिक कराल तर तुम्हाला एक अपडेट येईल आणि त्या मोबाईल नंबर आपल्याला तिथे टाकून आपलं eKYC आपल्याला करून घ्यायचं आहे. आधार नंबर OTP based eKYC असणार आहे आणि ह्या eKYC झाल्यानंतर जे काही आपली अमाऊंट असणार आहे ती अमाऊंट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. तुम्ही जर आधीच्या वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला ते तिथे क्लिक होणार नाही किंवा शो होणार नाही, बट या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच याचं ॲक्सेस मिळणार आहे. अजून याच्यामध्ये खूप काही अपडेट होणं चालू आहे, जो की पुढचा हप्ता असणार आहे तो पुढचा हप्ता आपला अपडेट करूनच येणार आहे. जो मागचा डाटा आहे तो याच्यामध्ये अपलोड करणं आता सुरू आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.